आज आमच्या महाविकास आघाडीचा प्रचार या ठिकाणी नारळ आम्ही फोडलेला आहे. आमच्या या वार्डाचे उमेदवार आदरणीय प्रवीण भाऊ पाटील, त्याचप्रमाणे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आदरणीय विजयाताई प्रल्हाद चौधरी यांच्या प्रचारार्थ या वार्डामध्ये आम्ही फिरलो. या शिंदखेडा नगरपंचायतीमध्ये गेल्या 15 ते 20 वर्षापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे 30 वर्षापूर्वी या शिंदखेडा शहरामध्ये महिन्याला 3 दिवस पाणी यायचं आणि या 30-25 वर्षामध्ये फक्त एक दिवस वाढलेला आहे. म्हणजे आता महिन्याला 4 दिवस पाणी येतं फक्त. तर याचं मागचं कारण म्हणजे शिंदखेड्याचा विकास झालेला नाही. जर आणि रस्ता जरी पाहिला, भाजपाच्याच जिल्हाध्यक्ष बापू खलाने त्यांच्या बंधूंनी एक व्हिडिओ बनवलेला होता आणि तो त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केलेला होता. मेन रस्ता किती खराब आहे आणि अनेक ठिकाणी रस्ते खराब आहेत. कॉलनीमध्ये काही थोडाफार एरिया सोडला, तुमच्या बगीचे वगैरे बनवले आहेत, मंदिरं बनवले आहेत, सगळे धुळखात पडलेले आहेत. म्हणजे पूर्ण लक्ष या ठिकाणी नगराध्यक्षांचं नाही. नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची अनेक वर्षापासून सत्ता आहे आणि त्याच्या विरोधात नक्कीच आम्ही या ठिकाणी विजयश्री खेचून खेचून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि विजयाताई आणि या वार्डाचे प्रवीण पाटील यांचा त्याचप्रमाणे सुनील भाऊसाहेब, हा 10 नंबर प्रभागामधून यांचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. तुतारी या चिन्हावरती आमचे हे उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीचे काही ठिकाणी पंजा, काही ठिकाणी आमची मशाल आणि अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी हा पॅनल विजयी झाल्याशिवाय राहणार नाही किंवा जनतेने किंवा नागरिकांनी आमच्या आव्हानाला साथ द्यावी आणि आमच्या उमेदवारांना विजयी करावं.
बालेश्वर.